नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीचं संपूर्ण दोन हजार सव्वीसचं सालाचे राशी भविष्य. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या पैसा, करिअर, प्रेमसंबंध, घर, परिवार, आरोग्य यावर ग्रहाची स्थिती कशी असणार, कोणत्या महिन्यात तुम्हाला मोठी संधी मिळेल आणि कुठले तीन गोष्टी बदलल्यास दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतं. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया. कुंभ राशीचं वर्ष दोन हजार सव्वीस. कुंभ राशी दोन हजार सव्वीसमधील ग्रहस्थिती खूप डायनॅमिक आहे. शनिदेव अर्ध वर्ष तुमच्या राशीलाच असणार आहे, म्हणजे मेहनत प्लस मोठा परिणाम. गुरुचा प्रभाव विशेष भाग्ययोग निर्माण करेल. राहू काही महिने मानसिक ताण देईल, पण वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत जबरदस्ती प्रगतीचा योग आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष काम करून दाखवण्याचं वर्ष, नवीन सुरुवातीचं वर्ष, थोरल्या लोकांची मदत मिळण्याचं वर्ष. पैसे आणि आर्थिक भविष्य. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांसाठी पैसा हा काळीचा मुद्दा आहे. पहिले चार महिने सावध राहण्याचा काळ, अनावश्यक खर्च वाढू शकतो, जुन्या कर्जात ताण जाणू शकतो. इन्व्हेस्टमेंटमध्ये घाई करू नका. मे ते ऑगस्ट फायनान्शियल गोल्डन पिरियड्स. नवीन नोकरी, पगारवाढ, साईड बिझनेस तुम्ही सुरू होईल. पैसे अडकेल असलेले मिळण्याचा योग. सप्टेंबर ते डिसेंबर तुमची खरी ताकद. मोठे प्रॉफिट, स्थावर मालमत्ता खरेदी, नाव, मान, सन्मान वाढेल. दोन हजार सव्वीससाठी पैशाची टीप: जुने ठेवा, नवे घ्या, पण घाई करू नका. गुरुचं वर्ष आहे, हळू चाललं तर मोठं मिळेल. करिअर आणि नोकरी. कुंभ राशीची तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस हे करिअर ब्रेकथ्रू वर्ष आहे. नोकरी करण्यासाठी पहिले तिमाहीत कामाचा ताण, मधल्या काळात टीमकडून सपोर्ट. वर्षाच्या शेवटी पदोन्नती किंवा पगारवाढ. बिझनेसवाल्यासाठी स्पर्धा वाढेल, पण तुम्ही जिंकणार. दोन हजार सव्वीसच्या मध्यानी नवा प्रोजेक्ट जम बसेल. जुन्या पार्टनरपेक्षा नवीन पार्टनरशिप शुभ. विद्यार्थ्यांसाठी परदेशात शिक्षण, स्पर्धा परीक्षामध्ये यश, टेक्नॉलॉजी, सायन्स, इंजिनिअरिंग क्षेत्रात उत्तम कामगिरी. प्रेम आणि नातेसंबंध. सिंगल लोक दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासाठी प्रेम यश नक्की आहे. मे, जून किंवा सप्टेंबरमध्ये कोणीतरी खास भेटण्याची शक्यता आहे. लव्ह रिलेशनशिप, छोट्या गोष्टीवरून भांडण कमी करा, पार्टनरची काळजी घ्या. ऑक्टोबर नातं प्रचंड मजबूत. लग्न, जानेवारी, फेब्रुवारी आणि नोव्हेंबर, डिसेंबर हे विवाहयोग दानदंती आहे. घर, परिवार आणि सामाजिक जीवन. दोन हजार सव्वीसमध्ये घरात नवीन सदस्य येण्याची शक्यता, गृहसंख्या वाढते, वरिष्ठांकडून आशीर्वाद, घरात कोणत्या तरी शुभ कार्याचा योग. परिवारातील एखाद्या व्यक्तीला आरोग्याची काळजी आवश्यक. मार्च एप्रिल सतर्क राहा. आरोग्य भविष्य. कुंभ राशीच्या लोकांना आरोग्य सत्तर पर्सेंट चांगलं, तीस पर्सेंट काळजी असे दिसतं. सर्दी, खोकला, हाडेदुखी, पचन समस्या, ताणतणावापासून दूर राहा. योग्य परिणाम सर्वोत्तम उपाय. वर्षाच्या शेवटी ऊर्जा प्रचंड वाढेल.
दोन हजार सव्वीसमधील तीन मोठे खुलासे. खुलासा पहिला, तुमचं जुडलेलं काम पूर्ण होणार. जे काम दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अडकून होते, दोन हजार सव्वीसमध्ये तेच तुमची प्रगती घडवेल. खुलासा दुसरा, आर्थिक स्थैर्य प्लस नवा स्तोत्र. तुमच्याकडे पैशाचा एक नवीन स्तोत्र तयार होईल. साईड बिझनेस, फ्रीलान्सर काम किंवा अनएक्स अनएक्सपेक्टेड इन्कम. खुलासा तिसरा, एक मोठ्या व्यक्तीची मदत लाभणार. मेंटॉर, इन्फ्लुएन्शियल व्यक्ती, सिनियर तुमचं आयुष्य बदलणारी मदत करणार. महिन्यानुसार भविष्य. जानेवारी फेब्रुवारी सावधगिरी प्लस योजना. मार्च एप्रिल खर्च वाढतील. मे जून पैसा प्लस प्रयोग. जुलै ऑगस्ट प्रवास, नवीन संधी. सप्टेंबर ते ऑक्टोबर करिअरची मोठी प्रगती. नोव्हेंबर ते डिसेंबर घरातील आनंद प्लस स्थैर्य. उपाय आणि लकी टिप्स. दोन हजार सव्वीससाठी कुंभ राशीसाठी उपाय. शनिवारी तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसा, काळे तीळ दान करा. निळा जांभळा रंग शुभ. मंगळवारी उपास केल्यास करिअरमध्ये फायदा. लकी नंबर चार सात आठ. लकी दिवस शनिवार, मंगळवार. तर मित्रांनो, हे होतं कुंभ राशीचं दोन हजार सव्वीस वार्षिक भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ॲस्ट्रो अभिराजला. कुंभ राशीचं तुम्ही असल्यास तर कुंभ असे खाली कमेंट करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.